ज्ञान प्रबोधिनी स्केटिंग क्लबच्या चिमुकल्या स्केटिंग खेळाडूंनी राबवली जंगलातील पानवटा स्वच्छ करण्याची मोहीम. पानवटा स्वच्छ होताच पावसाने लावली हजेरी. ज्ञान प्रबोधिनी स्केटिंग क्लब व वनविभाग परिक्षेत्र गारगोटी यांच्या वतीने आज जागतिक वसुंधरा दिनानिमित्त पानवटा स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. संपूर्ण राज्यात उष्णतेची लाट पसरली असून त्याचा परिणाम मनुष्याप्रमाणे वन्य प्राण्यांवरतीही होत आहे. पाण्याच्या शोधासाठी वन्य प्राणी मानवी वस्तीकडे वळताना दिसत आहेत. जंगलामध्ये नैसर्गिक पानवटे आहेत, पण सध्या उन्हाची तीव्रता इतकी वाढली आहे की जंगलातील सर्वच पानवटे आटलेले आहेत. त्याचबरोबर वन खात्याने देखील जंगलामध्ये ठिकठिकाणी काही पानवटे तयार केले असून यामध्ये भरपूर प्रमाणात पालापाचोळा व वाहून आलेल्या मातीचा गाळ साठलेला आहे. यापैकी गारगोटी शिंदेवाडी जंगल हद्दीतील पानवट्यांची स्वच्छता आज ज्ञान प्रबोधिनी स्केटिंग क्लबच्या स्केटिंग खेळाडू व पालक, त्याचबरोबर वनविभाग परिक्षेत्र गारगोटी यांच्या वतीने करण्यात आली. स्वच्छ झालेल्या पानवट्यामध्ये चिमुकल्या स्केटिंग खेळाडू व पालकांच्या मदतीने पानवट्यांमध्ये पाणी सोडण्यात आले. पाण्याची पहिली बादली पानवट्यामध्ये ओतताच वरुण राजाने हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे स्वच्छ केलेल्या पानवट्यांमध्ये पाणी साचणार आणि वन्य प्राण्यांना आज पाणी मिळणार, त्यामुळे सर्वांचाच आनंद द्विगुणित झाला आणि पानवटा स्वच्छता मोहीम यशस्वी झाल्याचे समाधान सर्वांच्या चेहऱ्यावर दिसून आले. या स्वच्छता मोहिमेमध्ये कोल्हापूर जिल्हा डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या जिल्हाध्यक्षा सायली मराठे, वनरक्षक आशिष चाळसकर, स्केटिंग प्रशिक्षक इंद्रजित मराठे, उद्योजक रमेश पवार, प्राथमिक शिक्षक युवराज पाटील, वनमजूर हिंदुराव पाटील, वाहनचालक संजय गौड, फायर वॉचर मनोज पवार, पालक मोहन बेलवेकर, स्केटिंग खेळाडू शिवन्या बेलवेकर, हर्ष पवार, प्रज्ञेश वंजारे, गौरांग पाटील तसेच गिर्यारोहक साम्राज्य मराठे या सर्वांनी स्वच्छता मोहिमेमध्ये उत्साहाने सहभाग घेऊन जागतिक वसुंधरा दिनानिमित्त एक नवीन व अनोखा उपक्रम राबवला. आवाज कोल्हापूरसाठी भुदरगडहून सायली मराठे.